नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता 21 सप्टेंबर 2024 पासून राज्यातील पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, हे अनुदान आता 21 तारखेला कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही, याचबरोबर आता कोणत्या शेतकऱ्यांना KYC करावी लागणार, कोणत्या शेतकऱ्यांना KYC करण्याची गरज नाही, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या बाबत थोडा सरकारच्या माध्यमातून GR बदलण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात काय नियम बदलले आहेत आणि अनुदानाचा लाभ आता कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार, कोणत्या शेतकरी अपात्र होणार, कोणते शेतकरी पात्र होणार, याच्या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण विचार करूयात कापूस आणि सोयाबीनचं अनुदान कोणत्या तारखेला येणार. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी आता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी भरपूर शेतकरी आता वाट बघत आहेत. आणि मित्रांनो, अखेर आम्ही आता विविध जिल्ह्यातील विविध गावाच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क केला आणि त्यांच्या माध्यमातून आता 21 सप्टेंबर म्हणजे येत्या 2 दिवसामध्ये 21 सप्टेंबरला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पात्र झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु राज्यामध्ये एकूण जे काही कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र झालेले 1 कोटी शेतकरी आहेत, 1 कोटी शेतकऱ्यांपैकी जवळपास 16 लाख शेतकरी जवळपास सामायिक खातेदार शेतकरी आहेत आणि त्या सामायिक खातेदार शेतकऱ्यांना जवळपास अगोदर जे काही बॉन्ड द्यायचा होता ते द्यायची गरज नाही. आता त्यांना फक्त ॲफिडेव्हिट द्यायचं आहे, ॲफिडेव्हिटचा फॉर्म द्यायचा आहे आणि ते दिल्याच्या नंतर त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. आणि जे शेतकरी जवळपास जे शेतकरी स्वतंत्र खातेदार शेतकरी असेल त्यांना संमतीपत्र द्यायचे आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी संमतीपत्र दिलेले आहे त्यांना कोणतंही काम करण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, आता सगळ्यात जर आपण जर पाहिलं तर संमतीपत्र दिलेले असतील, ना हरकत प्रमाणपत्र दिलेले असतील किंवा ॲफिडेव्हिट फॉर्म जर दिलेला असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही. 21 तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान यायला सुरुवात होईल. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये मोठा एक प्रश्न पडलेला आहे की आता भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आम्हाला KYC करावी लागणार का नाही करावी लागणार. तर त्याचं उत्तर आहे, जवळपास PM किसान योजनेचे लाभार्थी जे आहेत त्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी KYC करायची गरज नाही, कारण की PM किसानचा डेटा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वापरला जाणार आहे, त्याचं मॅचिंग केलं जाणार आहे, त्यामुळे हे त्यांना KYC करण्याची काही आवश्यकता नाही. परंतु जे शेतकरी PM किसानचे आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी नाहीत त्यांना मात्र कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात KYC करावी लागेल. आणि KYC करण्यासंदर्भात जी काही माहिती तुमच्या कृषी सहाय्यकाकडे आलेली असेल तर ती तुम्हाला लवकरच कळवली जाईल, परंतु अद्यापर्यंत KYC करण्याबाबतचं कोणताही अपडेट आलेला नाही अशी माहिती सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यातील 34 जिल्ह्यातील एकूण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी 1 कोटीच्या जवळपास शेतकरी पात्र झाले आहेत. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्य सरकारने जवळपास 14 ऑगस्ट 2024 रोजी एक GR निर्गमित केला होता आणि त्या GRच्या माध्यमातून स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये सेंट्रलाइज बँक अकाउंट उघडलं होतं, कारण की कोणतंही अनुदान जमा करायचं असेल त्याचं स्पेशल अकाउंट उघडणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून 14 ऑगस्टला शासन निर्णय GRच्या माध्यमातून या SBI बँकेमध्ये खातं उघडण्यात आलेलं आहे आणि या SBI बँकेला 21 ऑगस्टला 4192 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत आणि आता हे सगळे पैसे स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर कापूस या पिकासाठी 1548 कोटी 34 लाख रुपयाचं सोयाबीनचं अनुदान, सॉरी कापसाचं अनुदान आणि सोयाबीनचं अनुदान 2646 कोटी 34 लाख रुपये हे सोयाबीनचं अनुदान आणि एकूण 4194 कोटी 68 लाख रुपये एकूण अनुदान मंजूर केलेलं आहे. जवळपास 1 कोटी लाभार्थ्यांना याचा फायदा होणार आहे आणि जवळपास याच्यापैकी 16 लाख शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी आहेत आणि सामायिक खातेदार शेतकरी असलेल्या शेतकऱ्यांना ना हरकत प्रमाणपत्र आणि ॲफिडेव्हिट फॉर्म द्यायचा आहे आणि जे शेतकरी वैयक्तिक खातेदार आहेत त्यांना संमतीपत्र द्यायचे. हे सगळे जर तुम्हाला दिलेलं असेल तर 21 तारखेला तुमच्या खात्यामध्ये 21 तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये कापूस या पिकासाठी हेक्टरी 5000 रुपये, 2 हेक्टरची मर्यादा ठेवलेली आहे. किमान 20 गुंठे म्हणजेच किमान 1000 रुपये आणि किमान 2 हेक्टर म्हणजे 10,000 रुपये. आता एखाद्या शेतकऱ्याचं 2-2 हेक्टर असेल, 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असेल तर त्याला 20,000 रुपये भेटणार. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं एकच पीक असेल म्हणजे कापूसच 4 हेक्टर असेल तर त्याला मात्र 10,000 रुपये भेटणार. कापसाची 2 हेक्टरची मर्यादा आहे. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असं मिळून 4 हेक्टर असेल तर त्याला 4 हेक्टरचे 20,000 भेटतील. परंतु एकच पीक जर 4 हेक्टर असेल तर त्याला 10,000 रुपये भेटतील. अशा प्रकारची माहिती शासनाच्या माध्यमातून कळवलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.